नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण ना 27 जुलै 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत आणि यामध्ये मित्रांनो आपण एकूण 10 खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत आणि त्या प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, आणि मित्रांनो तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत ऐतिहासिक मोईदम्स कोणत्या राज्यात समाविष्ट आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी आसाम या राज्यामध्ये. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पूर्व आसाममध्ये असलेल्या मोईदम सांस्कृतिक श्रेणीमध्ये प्रतिष्ठित 43वा युनेस्को जागतिक वारसा स्थळ टॅग प्राप्त झालेला आहे. तर नामांकनानंतर एक दशकाहून अधिक काळ ते यादीत जोडले गेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, तर हे मोईदम्स पोकळ विटांचे आणि दगडाचे तुकडे आहेत, अंदाजे 700 वर्ष जुने आणि त्यात राजे आणि राजघराण्यांचे अवशेष आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो आसामविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर राजधानी आहे दिसपूर, सध्याचे मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा रस्मा. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि सध्याचे राज्यपाल आहेत तेथील गुलाबचंद कटारिया. ठीक आहे मित्रांनो, तर राष्ट्रीय उद्यान देखील पाहून घेऊयात, काझीरंगा मानस राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न देखील पाहून घेऊयात. दुसरा, सरकारने 31 मार्च 2027 पर्यंत देशभरात किती प्रधानमंत्री भारतीय जन औषधी केंद्र सुरू करण्याचे लक्ष ठेवलेले आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, 2024 चा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 25,000 जनौषधी केंद्र. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आपण याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. केंद्र सरकारने 31 मार्च 2027 पर्यंत देशभरात 25,000 प्रधानमंत्री भारतीय जनौषधी केंद्र सुरू करण्याचे लक्ष ठेवलेले आहे. ठीक आहे, तर यानंतर तिसरा प्रश्न देखील पाहून घेऊयात. कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी अलीकडेच मॉडेल स्किल लोन स्कीम सुरू केलेली आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी जयंत चौधरी. लक्षात ठेवा, ऑप्शन बी जयंत चौधरी. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. कौशल्य विकास आणि उद्योजकता राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी अलीकडेच नवी दिल्ली येथे मॉडेल स्किल लोन स्कीम सुरू केलेली आहे. तर या योजनेचा उद्देश देशाच्या भविष्यातील तयार कामगारांना सक्षम करणे हा आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत देशभरातील 25,000 तरुणांना शिक्षण आणि कौशल्य उन्नतीसाठी संधी उपलब्ध करून दिली जाईल. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो चौथा प्रश्न देखील पाहून घेऊयात. भारतातील पहिली एकात्मिक कृषी निर्यात सुविधा कोणत्या बंदरावर उभारली जाईल? लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी जवाहरलाल नेहरू बंदरावर. कोठे?
जवाहरलाल नेहरू बंदरावर. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. देशातील कृषी निर्यात आणि आयात क्षमता वाढवण्यासाठी मुंबईच्या जवाहरलाल नेहरू बंदरावर भारतातील पहिली एकात्मिक कृषी निर्यात सुविधा उभारण्यात येणार आहे. तर पुढील पॉईंट आहे मित्रांनो, बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी 284 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या सार्वजनिक खाजगी भागीदारी प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे पाचवा, नॅशनल कल्चरल मॅपिंग मिशन जी अलीकडेच चर्चेत होती ही योजना कोणत्या मंत्रालयाद्वारे प्रशासित आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी, सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे. लक्षात ठेवा मित्रांनो, सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. राष्ट्रीय सांस्कृतिक मॅपिंग मिशन सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे चालवले जाते. तर भारतातील 6.5 लाख गावांचा सांस्कृतिक वारसा सूचीबद्ध करण्याचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट पॉईंट आहे मित्रांनो. तर पुढील पॉईंट आहे, IT सक्षम प्लॅटफॉर्मवर कलाकार, कला प्रकार आणि संसाधनांचा सर्वसमावेशक डेटा तयार करण्याचा या उपक्रमाचा समावेश आहे. तर पुढील पॉईंट आहे मित्रांनो, सांस्कृतिक वारशाबद्दल जागरूकता वाढवणे, गावांचे सांस्कृतिक प्रोफाईल मॅप करणे, राष्ट्रीय कलाकार नोंदणी तयार करणे आणि सांस्कृतिक सहभागासाठी वेब पोर्टल आणि मोबाईल ॲप विकसित करणे ही उद्दिष्ट समाविष्ट आहेत. लक्षात ठेवा. यानंतर सहावा प्रश्न देखील पाहून घेऊयात. नुकत्याच झालेल्या भारत आसियान परराष्ट्र मंत्र्यांच्या परिषदेत कोणी भाग घेतलेला आहे? लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी, एस जयशंकर यांनी. कोणी? एस जयशंकर यांनी. ठीक आहे, तर मित्रांनो याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर 26 जुलै 2024 रोजी लाओ पीपल्स डेमोक्रेटिक रिपब्लिकची राजधानी व्हिएंटिन येथे भारत एशियन पोस्ट मंत्रिमंडळ परिषदेत सहभागी झाले होते. लक्षात ठेवा. तर लाओ पीपल्स डेमोक्रेटिक रिपब्लिक हे एशियानचे विद्यमान अध्यक्ष म्हणून या बैठकांचे आयोजन करत आहेत. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट माहिती आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सेल्युम्सके कोमासित हे लाओ पीपल्स डेमोक्रेटिक रिपब्लिकचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री आहेत. लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे सातवा, कार्बन बॉर्डर ॲडजस्टमेंट मेकॅनिझम जी अलीकडेच चर्चेत होती ती कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए, युरोपियन युनियन. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए युरोपियन युनियन. ठीक आहे, तर पुढील प्रश्नाकडे वळूयात. अलीकडेच चर्चेत असलेल्या NPS वात्सल्य योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो खूप.
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पालकांना आणि त्यांच्या मुलांच्या भविष्यातील आर्थिक गरजांसाठी नियोजन करण्यात मदत करण्यासाठी. लक्षात ठेवा मित्रांनो, इम्पॉर्टंट प्रश्न आहे खूप. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पालक आणि त्यांच्या मुलांच्या भविष्यातील आर्थिक गरजांसाठी योजना आखण्यात मदत करण्यासाठी अर्थमंत्र्यांनी राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत NPS वात्सल्य नावाच्या नवीन योजनेची घोषणा केलेली आहे. तर पालक त्यांच्या अल्पवयीन मुलांसाठी खाते उघडू शकतात, ज्यामध्ये मूल 18 वर्षाचे होईपर्यंत पैसे जमा केले जातील आणि मित्रांनो प्रौढ झाल्यावर रक्कम प्रमाणित NPS खात्यात हस्तांतरित केले जाते आणि ती गैर NPS योजनेत रूपांतरित केले जाऊ शकते. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. यानंतर पुढील नववा प्रश्न देखील पाहून घेऊयात. कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच सिम्स 2.0 पोर्टल सुरू केलेले आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए, पोलाद मंत्रालयाने. कोणत्या मंत्रालयाने? पोलाद मंत्रालयाने. ठीक आहे मित्रांनो, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. पोलाद मंत्रालयाने steel import monitoring system 2.0 portal सुरू केले आहे. तर केंद्रीय पोलाद आणि अवजड उद्योग मंत्री HD Kumaraswamy यांनी प्रगत steel import monitoring system SIMS 2.0 launch केलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर आता सिम्स 2.0 पोर्टल बद्दल काही माहिती पाहून घेऊयात आपण. तर 2019 मध्ये लॉन्च झालेल्या सिम्सने देशांतर्गत उद्योगाला तपशिलावर स्टील आयात डेटा प्रदान करण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. ठीक आहे, तर उद्योगाकडून मिळालेल्या अभिप्रायाच्या आधारे मंत्रालयाने सिम्स 2.0 अधिक प्रभावी करण्यासाठी पोर्टलची पुनर्रचना केलेली आहे, ज्यामुळे स्टील आयात आणि देशांतर्गत स्टील आयातीवर लक्ष ठेवण्यास मदत होते. ठीक आहे, तर पुढील पॉईंट राहील पोलाद उद्योगाच्या विकासाला चालना देण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे मित्रांनो. तर अशा तपशिलावर डेटाची उपलब्धता केवळ धोरण तयार करण्यासाठी इनपुट प्रदान करत नाही, तर देशांतर्गत पोलाद उद्योगाला उत्पादन आणि वाढीच्या क्षेत्राबद्दल संकेत देखील देते. लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो पुढील 10वा आणि आपला शेवटचा प्रश्न पाहून घेऊयात. आणि मित्रांनो हा प्रश्न मी रिव्हिजनसाठी ठेवलेला आहे. तर BCCI ने पॅरिस ऑलिम्पिकच्या मोहिमेसाठी किती रुपयांचे योगदान दिलेले आहे? लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी 8.5 कोटी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी 8.5 कोटी. ठीक आहे, तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर मित्रांनो BCCI चे अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी आणि मुख्यालय आहे मुंबई आणि स्थापना झालेली आहे डिसेंबर 1928 मध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे, लक्ष द्या प्रश्नाकडे. आणि हा प्रश्न मी कालच्या चालू घडामोडीमधून घेतलेला आहे. तर जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल ना, तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब तुम्ही कालचा व्हिडिओ पाहून घ्या. ठीक आहे, तर राष्ट्रपती भवन येथे असलेल्या दरबार हॉलचे नाव काय ठेवण्यात आलेले आहे? तर मित्रांनो याची प्रश्नाचे उत्तर ज्यांना ज्यांना येत असेल ना त्यांनी लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.